8 वर्षापासून गायब असलेल्या नगरसेवकांनी इच्छुक उमेदवार म्हणून प्रभागात फिरू नये, नांदेड शहरातील प्रभाग क्रमांक 6मध्ये लावलेल्या या बॅनरची सर्वत्र चर्चा. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे वारे जोरात वाहत आहे. इच्छुक देखील मतदारांच्या गाठीभेटी घेण्यात व्यस्त आहेत. अशातच नांदेड शहरातील प्रभाग क्रमांक 6मध्ये लावलेल्या बॅनरची सध्या चर्चा सुरू आहे. 8 वर्षापासून गायब असलेल्या नगरसेवकांनी आमच्या प्रभागात आता मतदान मागायला येऊ नये, अशा आशयाचे एक बॅनर प्रभाग क्रमांक 6मधील गणेशनगर व मुख्य चौकामध्ये व इतरत्र बॅनर लावण्यात आले आहेत. सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. राजकीय पक्षांची विनंती आहे की अशा लोकांना उमेदवारी देऊ नये. उमेदवारी दिल्यास त्याचे परिणाम भोगावे लागतील, असा उल्लेख देखील या बॅनरवर करण्यात आला आहे.